जन्म आणि मृत्यू अटळ आहे. त्यामुळे कुटुंबाला आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी LIC policy घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून अचानक काही झाल्यास कुटुंबाला आर्थिक मदत मिळू शकते. हृदयविकाराच्या झटक्याने विमा पॉलिसी धारकाचा मृत्यू झाला, विमा कंपनीने वारसांना पॉलिसीनुसार निश्चित केलेली रक्कम देण्याची जबाबदारी असते. त्या अनुषंगाने भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या वतीने हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावलेल्या मृतांच्या वारसास कशा प्रकारे आर्थिक मदत मिळवून दिली याबद्दलची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ನಮಸ್ತೆ ಸರ್, ನಾನು ಗೀತಾ ಹೊನ್ಮುರೆ, ಗೀತಾ ಗುಲಾಬ್ ಹೊನ್ಮುರೆ. ನಾನು ಸಿಂದಗಿಯಲ್ಲಿ ಇರುತ್ತೇನೆ. ನನಗೆ ಪಾಲಿಸಿ ಕೊಡಿಸ್ಲಕ್ಕಂತ ರೇವನ್ಸಿದ್ ಪೂಜಾರಿ ಅವರು ಬಂದಿದ್ರು ನಮ್ಮ ಹತ್ರ. ಅವರು LIC policy ಮಾಡಿರಿ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಅದು ನಾವು ಮನೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಪಾಲಿಸಿ. ನಮ್ಮ ಮನೆಯವರು, ನಮ್ಮದು, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳದು ಎಲ್ಲರದು ಮಾಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದ್ರ ಜೊತೆನೇ ನಮ್ಮ ಅಣ್ಣಂದೂ ಮಾಡಿಸಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಅದು ಒಂದೇ ಸಲ ಒಂದೇ ಕಂತು ಕಟ್ಟಿದ್ದೇವೆ ನಾವು. 3 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಆಫ್ ಆಗಿದ್ರು. ಅದು ಇವಾಗ ರೊಕ್ಕ ಬಂದಿದ್ದವನು 20 ಲಕ್ಷ ಬಂದವು. 1 ಲಕ್ಷ ಕಟ್ಟಿದ್ದೀನಿ ನಾನು, 20 ಲಕ್ಷ ಬಂದಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಮನೇಲಿ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೂ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಲೇ ಐತ್ರಿ ಇದು ಪಾಲಿಸಿ. ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ರಿ. ಕರ್ನಾಟಕದಾಗನು ಮಾಡಿದ್ರೆ ನಡಿತೈತಿ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಮಾಡಿದ್ರೆ ನಡಿತೈತ್ರಿ ಸರ್. ಆಲ್ ಓವರ್ ಇಂಡಿಯಾ ಇದೆ ಇದು. ರೇವನ್ಸಿದ್ ಪೂಜಾರಿ ಅವರು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲೇ ಇರುತ್ತಾರೆ. ನಮಗೆ ಬಂದು ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಬಂದು ನಮ್ಗೆ ಇದ್ರದ್ದು ಮಾಹಿತಿ ಹೇಳಿದ್ರು. ಅದೆಲ್ಲ ಈಗ ನಾವು ಸೊಲ್ಲಾಪುರದಾಗ ಮಾಡಿದ್ದೇವ್ರಿ ಸರ್ ನಮ್ಮ ಅಣ್ಣಾರ್ದು. ಅದು ಬಂದ ವೇಳೆ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ಕೂಡ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾರೆ.
आपल्या घरामध्ये एक दुःखाचा प्रसंग ओढावलेला आहे. काय नेमकी ती रूपरेषा आहे, काय सांगाल?
मी माझ्या भावाचं पॉलिसी केले होते. दाजीबा यल्लप्पा शिंदे माझा भाऊ. मग तो दुर्घटनामध्ये वारला. मग मला पॉलिसी करायसाठी रेवणसिद्ध पुजारी यांनी करायला सांगितले होते, पण त्यांच्या मदतीनं मी पॉलिसी केले.
ठीक आहे.
पण त्या दुर्घटनामध्ये माझ्या भावाला हार्ट अटॅक होऊन ते वारले.
साधारण किती वय होतं भावाचं तुमच्या?
37 होती.
37.
37 वयामध्ये.
ठीक आहे.
हो सर.
ठीक, कटिंग करू. सर, आपण काय सांगाल? LIC सध्या आता काळाची गरज आहे असं वाटतंय.
गरज आहे.
पॉलिसी करून मी एक वर्ष झालं होतं. ते एका वर्षामध्ये माझ्या भावाचं असं दुर्घटना झाल्यामुळे पैशाचं मदत झालं मला. पण पैसे 18,90,000 भेटले. मी 1 लाख भरले होते.
या पॉलिसी संदर्भात आपल्याला योग्य मार्गदर्शन कोणी केलं होतं?
रेवणसिद्ध पुजारी यांनी केले होते.
ठीक. काय सांगाल आजच्या, म्हणजे आता तुमच्या घरामध्ये असा प्रसंग ओढवला आहे, असा एखादा प्रसंग घडू नये पुढच्या, आणि जर घडला तरी LIC काय मदत करू शकते या संदर्भात काय सांगाल?
होतील तर मदत, पैशांचंच मदत होतील की गरिबांना थोडं काय तर मदत होतंय. आम्ही केलं तरी पण चालेल, चांगलंच होतंय. LIC केलं तर प्रत्येक घरामध्ये LIC करायलाच पाहिजे. ते किती आम्ही भरले त्याच्या डबल आम्हाला पैसे भेटेल, यामुळं आम्ही ते.
असं म्हणतात की अशा दुखवट्याच्या प्रसंगी आपले नातेवाईक देखील आपल्याला वेळेप्रसंगी मदत करत नाही, पण LIC जी आहे
LICचं दुप्पट होतील ना ते.
ठीक.
होय, 100% होतेच ते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.